आजच्या व्हिडिओमध्ये आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कारल्या कापून घेतलेले आहे आणि मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याचबरोबर मी आता इथे टमाटर, कांदा व मिरच्या कापून घेतलेली आहे आणि इथे चवीनुसार मीठ व हळदी पावडर घेतलेला आहे. आता आपण या भाजीला फोडणी घालूया. फोडणी घालण्यासाठी मी तेल गरम व्हायला ठेवलेली होती गॅसवरती. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण कांदे पण टाकलेले आहेत. सर्व कांदे आपल्याला या तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आता या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता सर्व कांदे आपण तेलामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपण त्या कांद्यांना छान असं परतून घेऊया. बघू शकता या प्रकारे. आणि या कांद्यांना आता शिजू द्यायचं आहे. कांद्यांना छान शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोड्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. मिरच्या टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि या मिरच्यांना पण छान असं शिजू द्यायचं आहे. बघू शकता मिरच्यांना छान शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये कारल्या टाकून घ्यायचे आहे. बघू शकता आपण हे कारल्या कापून ठेवलेल्या होत्या, त्या कारल्या आपल्याला इथे टाकून घ्यायच्या आहे. आता आपण हे सर्व कारल्या इथे टाकून घेऊया आणि या कारल्यांना छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या कारल्यांना छान परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आता तिथे आपल्याला मीठ व हळदी पावडर टाकून घ्यायची आहे. मीठ व हळदी पावडर टाकून झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं साखर टाकत आहोत. साखर आपल्याला थोडीशीच टाकायची आहे. मी इथे साधारणतः अर्धा चमच साखर टाकलेली आहे आणि आता या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. साखर ही ऑप्शनल आहे, तुमच्या इच्छेवर आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर नका टाकू. 5 ते 10 मिनिटं या कारल्यांना मीडियम गॅसवरती ठेवायचं आहे. आता 5 ते 10 मिनिटांनंतर बघू शकता कारल्यांचा कलर चेंज झालेला आहे आणि या कारल्या थोड्याफार शिजलेल्या आहेत. आता आपण या कारल्यांना छान असं परतून घेऊया. बघू शकता छान अशा कारल्या शिजलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये आपण टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना पण छान असं परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि या टमाटरांना पण शिजू द्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटं या टमाटरांना शिजू द्यायचं आहे. 4-5 मिनिटांनंतर बघू शकता छान असे टमाटर शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. बघू शकता आता आपली कारल्याची भाजी रेडी झालेली आहे. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूपच tasty लागतो ही कारल्याची भाजी. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.